मित्रांनो, किल्ले पन्हाळगडावरील हे एक प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वाराचं नाव आहे वाघ दरवाजा.
किल्ले पन्हाळगडाचे उत्तरेकडील प्रवेशद्वार म्हणजेच वाघ दरवाजा. आता वाघ दरवाजा असं नाव असण्यामागचं कारण म्हणजे वाघाच्या तावडीत जर एखादं भक्ष्य सापडलं तर त्याच्या जबड्यातून सुटून जाणं जसं अवघड, त्याचप्रमाणे गडावर येणारा शत्रू जर या दरवाजात सापडला तर येथील सैनिकांच्या हल्ल्यापासून जीव वाचवणे जवळपास अशक्यच. म्हणूनच या प्रवेशद्वाराचं नाव आहे वाघ दरवाजा. या दरवाजावर एक गणपती पाहायला मिळतो. तसेच प्रवेशद्वाराच्या वरील बाजूस टेहळणी करण्यासाठी जागा आहे आणि या दरवाजाला बुरुजांचं संरक्षण लाभलेलं आहे. त्यामुळे शत्रू हजारोंच्या संख्येने जरी गडावर चाल करून आला तरी येथील मुठभर सैनिकांकडून पराभूत होत असे. संपूर्ण दरवाजाचं बांधकाम दगडामध्ये केलेलं असून दरवाजालगतच सैनिकांना विश्रांती घेण्यासाठी सुद्धा जागा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आपलं पेज फॉलो.